तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की प्रियाने अर्जुन आणि सायलीचं लक्ष केसवरून हटवण्यासाठी अस्मिताला मोहरा बनवलाय. आजच्या भागात आपण बघितलं की अस्मिताच्या कार्यक्रमाच्या वेळेस प्रियाने तेल मुद्दामहून जमिनीवर टाकलं होतं, जेणेकरून अस्मिता जमिनीवर पडेल आणि तिचा सगळ्याचा आळ या सायलीवर येईल. पण होतं भलतंच मित्रांनो, म्हणजे अस्मिता पडायला लागते तेव्हा सायली तिला मात्र सावरते आणि प्रिया मोठमोठ्याने ओढून हे सगळं सायलीनेच केलं आणि अस्मिच्या बाळाला काही झालं असतं तू काय केलं असतं असं म्हणते. मात्र सायली सगळ्यांना समजून सांगते की मी असं काही केलं नाही, पण तिच्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही. मात्र प्रताप एका बापाप्रमाणे तिच्या पाठीमागे उभी राहतो. तो म्हणतो, तन्वी तू ना सायलीला फक्त खोटं नाटक सिद्ध करण्यासाठी तोंडाला येईल ती बरळते. कोणाचा विश्वास असो ना असो, माझा सायलीवर पूर्णपणे विश्वास आहे. म्हणजे मित्रांनो, उद्या आता प्रताप सायलीच्या बाजूने उभा राहून प्रियाला खडे बोल सुनावतोय. तर उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका.